नमस्कार मित्रांनो, all Marathi stories चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माझं नाव रवी आहे. मी महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातील खेड नावाच्या छोट्या गावात राहतो. वय साधारण 26 वर्षांचं आहे आणि मी घरांना रंगकाम, डिझायनिंग आणि सजावट करण्याचं काम करतो. माझी उंची 5 फूट 7 इंच आहे. रंग सावळा, पण चेहऱ्यावर नेहमी हसू आणि डोळ्यांत चमक असते. गावात मला मेहनती आणि हसतमुख तरुण म्हणून ओळखतात. माझ्या कामामुळे मला गावात आणि आजूबाजूच्या खेड्यांमध्ये फिरावं लागतं. आतापर्यंत मी काही मुलींशी मैत्री केली आहे, पण माझ्या मनात कोणाबद्दल कधीच वाईट विचार आले नाहीत. माझं मन नेहमी स्वच्छ आणि प्रामाणिक राहिलं आहे. ही गोष्ट आहे माझ्या एका जवळच्या मित्राच्या पत्नीशी, म्हणजेच माझ्या वहिनींशी निर्माण झालेल्या एका अनपेक्षित आणि भावनिक नात्याची. माझा मित्र संजय माझ्यापेक्षा 8 वर्षांनी मोठा आहे. आम्ही काही वर्ष एकत्र रंगकाम आणि सजावटीचं काम केलं होतं. त्याचं लग्न 7 वर्षांपूर्वी झालं. त्याच्या पत्नीचं नाव आहे स्मिता. स्मिता वहिनी दिसायला सावळ्या, पण इतक्या आकर्षक की त्यांना पाहिल्यावर नजर हटतच नाही. त्यांची कंबर, उभारलेली फिगर आणि आत्मविश्वासाने चालण्याची पद्धत कोणाच्याही मनात घर करते. त्यांचे लांब, काळे, लहरते केस त्यांच्या कमरेखालपर्यंत खेळतात आणि मोठे बोलके डोळे जणू काही सांगतात. त्यांचे गाल फुगीर आणि हसताना त्यांच्या चेहऱ्यावर येणारी लाली पाहून कोणाच्याही मनात त्या क्षणभर का होईना हरवावं वाटतं. त्यांचं सौंदर्य असं आहे की गावातले तरुण त्यांच्याबद्दल बोलताना थोडे थांबतात आणि नजरेत एक कौतुक ठेवतात. पण मी कधीच त्यांच्याबद्दल चुकीचा विचार केला नव्हता. एकतर त्या माझ्या मित्राच्या पत्नी होत्या आणि दुसरं म्हणजे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर होता. संजयच्या घरी माझं येणं जाणं नेहमीच असायचं. वहिनींशीही भेट व्हायची, कधी त्यांच्या घरी, कधी गावातल्या रस्त्यावर, कधी विहिरीवर पाणी भरताना, कधी गावातल्या मंदिरात. आमचं बोलणं साधं असायचं. रामराम संजय कुठे आहे किंवा वहिनी काय चाललंय असं काहीतरी बोलून पुढे निघून जायचो. त्यांच्याशी बोलताना मला त्यांचं सौंदर्य जाणवायचं, पण मी नेहमी माझ्या मनाला आवर घालायचो. त्यांच्या हसण्यात बोलण्यात एक वेगळीच आपुलकी होती, जी मला हळूहळू जाणवू लागली. एके दिवशी काहीसं वेगळंच घडलं, ज्याने माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. गावातल्या एका मित्राने, विशालने मला त्याच्या घरी कामासाठी बोलवलं होतं. काम आटोपलं आणि मी त्याच्या घराबाहेर गल्लीत उभा होतो. संजयचं घर तिथून हाकेच्या अंतरावर होतं. तेवढ्यात स्मिता वहिनी त्यांच्या अंगणात झाडू मारत होत्या. त्यांनी साधी पण सुंदर अशी साडी नेसली होती आणि त्यांचे केस मोकळे सोडलेले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांनी माझ्याकडे पाहून हलकेच हसून नजर फिरवली. त्या हसण्यात काहीतरी होतं, एक खट्याळपणा, एक आपुलकी. मीही हसलो आणि माझं हृदय थोडं धडधडलं. थोड्या वेळाने वहिनी झाडू मारून आत गेल्या. त्यांचा 4 वर्षांचा मुलगा राघव गल्लीत खेळायला आला. मी त्याला चिडवण्याच्या नादात म्हणालो, राघव, मी तुझा बाबा आहे. तो खळखळून हसला आणि म्हणाला, नाही, माझा बाबा तर घरी आहे. मी हसत म्हणालो, जा, तुझ्या आईला विचार. तो धावतच घरात गेला. तेवढ्यात वहिनी पुन्हा बाहेर आल्या, हातात पाण्याचा ग्लास घेऊन. त्या हसत राघवला म्हणाल्या, काय झालं बाळा, काय म्हणतो हा रवी? राघवने गोंधळून विचारलं, आई, हा कोण आहे? मी हळूच पण ऐकू जाईल इतक्या आवाजात म्हणालो, बाबा. वहिनी खळखळून हसल्या आणि राघवला घेऊन आत गेल्या. त्या हसताना त्यांच्या डोळ्यांत एक चमक होती जी माझ्या मनात खोलवर रुतली. त्या रात्री मी झोपलो, पण वहिनींचं ते हसणं माझ्या डोळ्यांसमोरून गेलं नाही. त्यांनी का हसावं? माझं बोलणं त्यांना आवडलं का, की त्यांना माझ्याशी बोलायला मजा वाटली? या विचारांनी माझं मन गोंधळलं. मी स्वतःला समजावलं की त्या माझ्या मित्राच्या पत्नी आहेत आणि मला असं विचार करणं योग्य नाही. पण तरीही त्यांच्या हसण्यातली ती आपुलकी माझ्या मनातून जाईना. त्यानंतर काही आठवडे गेले. कामाच्या व्यापामुळे वहिनींशी भेटच झाली नाही. मी गावाबाहेर एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करत होतो आणि संजयही आपल्या कामात व्यस्त होता. एकदा मला संजयशी एका कामाबद्दल बोलायचं होतं. त्याचा एक नंबर बंद होता, म्हणून मी दुसऱ्या नंबरवर फोन केला. आश्चर्य म्हणजे फोन वहिनींनी उचलला. त्यांच्या हॅलोमधली ती मधुर आवाज ऐकून मी क्षणभर गोंधळलो. मी हसत म्हणालो, रामराम वहिनी, संजय आहे का घरी? त्यांनी सांगितलं की संजय बाहेर गेला आहे. आणि मग त्यांनी माझी विचारपूस केली, रवी, तू काय म्हणून फोन केला? बरं आहे ना सगळं? त्यांच्या बोलण्यात एक आपुलकी होती जी मला आधी कधी जाणवली नव्हती. आम्ही साधारण 10 मिनिटं बोललो. मी विचारलं, वहिनी, तुम्ही बऱ्याच दिवसांपासून दिसल्या नाहीत, कुठे गेल्या होत्या? त्यांनी सांगितलं की त्या त्यांच्या माहेरी फलटणला गेल्या होत्या. माहेरी गेले की मनाला थोडं हलकं वाटतं, त्या हसत म्हणाल्या. मी हिंमत करून विचारलं, वहिनी, हा नंबर तुमच्याकडे असतो का? त्या म्हणाल्या, हो, हा माझा नंबर आहे, पण तुला हा कुठून मिळाला? मी हसत सांगितलं की संजयने कधीतरी दिला होता. मग मी थोडा संकोच करत विचारलं, वहिनी, मी तुम्हाला या नंबरवर फोन करू शकतो का? त्या खळखळून हसल्या आणि म्हणाल्या, अरे कर ना, मला तुझ्याशी गप्पा मारायला आवडतं. त्या बोलण्याने माझ्या मनात एक आशा जागी झाली. कदाचित वहिनींना माझी साथ खरोखरच आवडत असेल असं मला वाटलं. 3 दिवसांनंतर मी पुन्हा वहिनींना फोन केला. त्या नुकत्याच आंघोळ करून जेवण करून विश्रांती घेत होत्या. रवी, तू काय करतोयस? त्यांनी हसत विचारलं. मी सांगितलं की मी कामातून सुट्टी घेऊन घरी बसलो आहे. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या, गावातल्या गोष्टी, त्यांच्या माहेरच्या आठवणी, माझ्या कामाच्या गमती. त्यांचं बोलणं इतकं मोकळं आणि आपुलकीचं होतं की मला त्यांच्याशी बोलताना वेळ कसा निघून गेला हे कळलंच नाही. मी हिंमत करून म्हणालो, वहिनी, एक गोष्ट सांगू? त्या म्हणाल्या, हो सांग ना, काय आहे? मी थोडा थांबलो आणि म्हणालो, माझं बोलणं तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? त्या हसत म्हणाल्या, अरे रवी, तू काय बोलणार आहेस, सांग ना, मी कधीच तुझं वाईट मानत नाही. मी हळूच म्हणालो, वहिनी, जर कोणाला तुमच्याशी मैत्री करायची असेल तर तुम्ही त्याच्याशी मैत्री कराल का? त्या खळखळून हसल्या आणि म्हणाल्या, आधी सांग तो कोण आहे, मला खोटं बोलणारा माणूस नको. मला वाटलं की त्यांना माझ्या मनातलं कळलं आहे. मी हळूच म्हणालो, जर मी तुमच्याशी मैत्री करू इच्छितो तर तुम्ही माझ्याशी मैत्री कराल का? त्या थोड्या वेळ शांत राहिल्या आणि मग हसत म्हणाल्या, हो, का नाही, पण कोणाला सांगू नकोस, ठीक आहे. त्या बोलण्याने माझं मन आनंदाने भरून गेलं.
त्या फोननंतर आमचं रोज बोलणं सुरू झालं. आम्ही एकमेकांशी मन मोकळं करायचो. कधी हलक्या गमती, कधी गावातल्या गोष्टी, कधी त्यांच्या माहेरच्या आठवणी, कधी माझ्या कामातल्या गमती. एकदा त्यांनी मला सांगितलं, रवी, तुझ्याशी बोलताना मला खूप हलकं वाटतं. संजय नेहमी कामात व्यस्त असतो आणि मला कोणाशी मन मोकळं करायला मिळत नाही. त्या शब्दांनी मला त्यांच्याबद्दल आणखी आपुलकी वाटली. मी त्यांना सांगितलं, वहिनी, तुम्ही कधीही मला फोन करा, मी नेहमी तुमच्यासाठी आहे. काही आठवडे गेले आणि आमचं नातं आणखी घट्ट झालं. एकदा त्यांनी सांगितलं की त्या पुन्हा माहेरी जाणार आहेत. त्यांचं माहेर आमच्या गावापासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर फलटणला होतं. पण मी तिथे जाणं टाळलं, कारण तिथे त्यांच्या एका नातेवाईकाशी माझी ओळख होती आणि मला कोणताही गैरसमज होऊ नये असं वाटायचं. त्यामुळे मी त्यांच्या परत येण्याची वाट पाहिली. वहिनी माहेरून परत आल्या आणि आमचं बोलणं आणखी जवळचं झालं. आम्ही आता एकमेकांशी मोकळेपणाने बोलायचो. एकदा मी त्यांना म्हणालो, वहिनी, आपण सकाळी लवकर फिरायला जाऊया. सकाळी रस्ते शांत असतात आणि थोडा मोकळा वेळ मिळेल. त्यांना माझी कल्पना आवडली, पण संजयने त्यांना एकटं जाऊ दिलं नाही. मग वहिनींनी त्यांच्या जाऊबाईच्या मुलीला, प्रियांकाला सोबत घेण्याचं ठरवलं. प्रियांकाला घेऊन जाईन म्हणजे संजयला काही वाटणार नाही, त्या हसत म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी 4:30 वाजता वहिनींनी मला फोन केला. रवी, मी निघाले, तू कुठे आहेस? मी आधीच तयार होतो. आम्ही ठरवलं होतं की वहिनी प्रियांकाला शेतात काही कामासाठी पाठवतील आणि मग आम्ही भेटू. मी शेतातल्या एका शांत जागी, जिथे मोठी झाडं आणि शांतता होती, तिथे त्यांची वाट पाहत होतो. वहिनी आल्या आणि माझं हृदय जोरात धडकू लागलं. त्यांनी हलक्या रंगाची साडी नेसली होती आणि त्यांचे केस मोकळे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक संकोच होता, पण डोळ्यांत एक चमक होती. मी त्यांचा हात हळूच पकडला आणि त्यांना जवळ ओढलं. त्यांनीही मला साथ दिली. त्या क्षणी आमच्यातलं अंतर मिटलं. आम्ही एकमेकांच्या जवळ आलो आणि त्या क्षणांचा आनंद काही वेगळाच होता. वहिनींच्या डोळ्यांत एक वेगळीच भावना होती, आदर, आपुलकी आणि कदाचित एक लपलेली इच्छा. मी त्यांना म्हणालो, वहिनी, तुम्ही खरंच खूप छान आहात. त्या हसल्या आणि म्हणाल्या, रवी, तू पण कमी नाहीस. त्या क्षणात आम्ही एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेतला आणि माझ्या मनात त्यांच्याबद्दलचा आदर आणखी वाढला. त्या भेटीनंतर आम्ही कधीकधी सकाळी भेटायचो, पण प्रियांकामुळे आम्हाला नेहमीच मोकळेपणा मिळायचा असं नाही. एकदा प्रियांकाला कुणीतरी भेटायला येत असल्याचं कळलं. मी थोडं चौकशी केली आणि मला समजलं की तीही आपल्या एका मित्राला भेटायला जाते. मी त्या मित्राशी बोललो आणि त्यानेही आम्हाला साथ दिली. त्यामुळे आम्हाला थोडा मोकळा वेळ मिळाला. पण काही दिवसांनी संजयला आमच्या जवळीकीबद्दल काहीसं कळलं. तो माझ्याशी थेट बोलला नाही, पण त्याच्या वागण्यात बदल जाणवला. मी ठरवलं की गावात वहिनींशी भेटणं आता योग्य नाही. पण वहिनी दर महिन्याला 2 दिवसांसाठी माहेरी जायच्या. मी तिथे त्यांना भेटायचो. तिथे त्यांच्या एका जवळच्या मैत्रिणीने, राधिका, आम्हाला साथ दिली. आम्ही तिघही मिळून खूप गप्पा मारायचो, हसायचो आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंद घ्यायचो. राधिका खूप मोकळ्या मनाची होती आणि तिच्यामुळे आमच्या भेटी आणखी रंगतदार व्हायच्या. एकदा वहिनी माहेरी एकट्याच होत्या. त्यांनी मला रात्रीसाठी बोलवलं. रवी, आज रात्री ये ना, फक्त आपण दोघं असू, त्या हसत म्हणाल्या. मी थोडा संकोचलो, पण त्यांच्या बोलण्यातली आपुलकी आणि विश्वास पाहून मी गेलो. त्या रात्री आम्ही खूप गप्पा मारल्या. त्यांच्या बालपणीच्या आठवणी, माझ्या कामातल्या गमती आणि आमच्या मनातल्या लपलेल्या भावना. वहिनी म्हणाल्या, रवी, तुझ्यासोबत बोलताना मला खूप हलकं वाटतं. मला असं कोणी समजून घेणारं मिळालं याचा मला खूप आनंद आहे. त्या रात्री आम्ही एकमेकांशी खूप जवळ आलो. मी त्यांना विचारलं, वहिनी, तुम्हाला माझ्यासोबत आणखी काही नवं अनुभवायचं आहे का? त्या हसल्या आणि थोड्या संकोचाने म्हणाल्या, रवी, तू खूप खट्याळ आहेस, पण हो, मला तुझ्यासोबत प्रत्येक क्षण अनुभवायचा आहे. त्या रात्री आम्ही एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेतला आणि त्या क्षणांची मजा काही औरच होती. आमच्यातली जवळीक शारीरिकापेक्षा जास्त भावनिक होती आणि त्या रात्री मला त्यांच्याबद्दलचा आदर आणि प्रेम आणखी वाढलं. त्या रात्रीनंतर आमचं नातं आणखी गहिरं झालं. वहिनी मला सांगायच्या, रवी, तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात एक नवीन रंग आला आहे, पण आपण सावध राहिलं पाहिजे. मी त्यांना वचन दिलं की मी कधीच त्यांचा विश्वास तोडणार नाही. आम्ही ठरवलं की आम्ही आमच्या नात्याला गुप्त ठेवू आणि कोणालाही याची भनक लागू देणार नाही. आता वहिनी दर महिन्याला माहेरी गेल्या की मी तिथे जाऊन त्यांना भेटतो. राधिका अजूनही आमची साथ देते आणि आमच्या गप्पा, हशा आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंद कायम आहे. एकदा वहिनींनी मला सांगितलं, रवी, तुझ्यासोबत असताना मला माझं हरवलेलं तरुणपण परत मिळाल्यासारखं वाटतं. त्या शब्दांनी माझं मन भरून आलं. आपल्याला ही कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.